संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचं आजच सूप वाजणार असल्याचं कळतंय. दोन्ही सभागृहांचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब केलं जाणार आहे. फेब्रुवारी महिन्यात आता यापुढचं बजेट अधिवेशन होणार आहे. एक दिवस आधीच आता अधिवेशन संपवलं जाणार असल्याचं कळतंय. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये पुढचं आर्थिक बजेट अधिवेशन घेतलं जाणार आहे. मात्र एक दिवस आधीच आता हे Hiwali Adhiveshan संपणार आहे. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, एक दिवस आधीच Hiwali Adhiveshan संपणार आहे, काय अधिकची माहिती मिळतीये?
संसदेचं जे कामकाज आहे त्याचा जो बिझनेस ठरलेला होता त्याच्यामध्ये जे तीन महत्वाचे विधेयक होते ते पारित करण्यात आलेले आहेत. एक विधेयक होतं निवडणूक आयोगाच्या संदर्भातलं, ते देखील पारित करण्यात आलेले आहे. आणि बाकीचे विधेयक कामकाजाच्या दृष्टिकोनातून जे बिझनेस म्हणून पाहिलं जातं ते पूर्ण झाल्यानंतर आज अशी शक्यता आहे की संसदेचं सूप, अधिवेशनाचं सूप वाजण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीने खासदारांना निलंबित करण्यात आलेला आहे तर हा एक चिंतेचा मुद्दा होता. आता या सगळ्या संसदेचं जे सेशन आहे.
नक्कीच, धन्यवाद शिवाजी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर एक दिवस आधी आता संसदेचं हे Hiwali Adhiveshan संपणार आहे. आता फेब्रुवारी महिन्यात पुन्हा एकदा बजेट अधिवेशन घेतलं जाईल.